vidharbhaतील वाघांच्या शिकारीचे धागेदोरे आता मेघालयात राहणाऱ्या एका माजी सैनिकाशी जोडल्या गेले आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील राजुरा तालुक्यातील जोगापूर जंगलातून वनविभागाच्या विशेष पथकानं देशातील कुख्यात वाघ शिकारी अजित राजगोंडला अटक केली होती. तपासादरम्यान तो मेघालयातील शिलाँग येथील रहिवासी माजी सैनिक लालनी संग याच्याशी संबंधित असल्याचं उघडकीस आलं. आर्थिक व्यवहारांचे ठोस पुरावे मिळाल्यानंतर विशेष पथकानं लालनी संगला अटक केली. 25 जानेवारी रोजी वनविभागानं राजुरा तालुक्यातील मूर्ती मार्गाच्या जंगलात कुख्यात शिकारी अजित राजगोंड आणि 5 महिलांना पकडलं होतं. चौकशी दरम्यान शिकार केलेल्या वन्य प्राण्यांचे अवशेष कुठे लपवले ते ठिकाणही दाखवलं. उत्खननादरम्यान वन्यजीवांचे काही अवशेष सापडले. रासायनिक चाचणीनंतर हे अवशेष वाघांचे असल्याचं निश्चित झालं. त्यानंतर पुढील चौकशीत या शिकारी टोळीचं आंतरराष्ट्रीय नेटवर्क समोर आलं. अगदी चीनपर्यंत हे जाळं पसरलेलं आहे. तर मेघालय येथील रहिवासी आणि माजी सैनिक असलेला लालने संग हा देखील यात गुंतल्याचं समोर आलं. तर या शिकारींचे माजी सैनिकासोबत झालेल्या आर्थिक व्यवहारांचे देखील भक्कम पुरावे सापडले. त्यानंतर विशेष पथकानं लालने संग याला मेघालय इथून ताब्यात घेतलं आणि राजुरा इथं आणलं आणि न्यायालयात हजर केलं. न्यायालयानं माजी सैनिकाला 4 दिवसांच्या वनकोठडीत पाठवलं आहे. या टोळीनं vidharbhaत किती वाघांचा बळी घेतला याचा तपास वन विभाग करत आहे. तसंच या वाघांचे अवशेष कोणाकडे पोहोचवण्यात आले, ते कसे आणि कुठे पाठवण्यात आले याचाही कसून तपास सुरू आहे.
ॲक्च्युली 25 तारखेला आम्ही जे आरोपी पकडले होते तर त्यांच्या कॉल डिटेल्सवरून थोडी माहिती अशी मिळाली की यांचा संबंध जे काही शिलाँगमधून आम्ही लाल निसून या व्यक्तीला पकडलेला आहे तर याच्याशी त्यांचं काही संभाषण झाल्याचं मला आढळलं. तर आमचं असं आहे की बँकेच्या थोडे ट्रान्झॅक्शन पाहिले असता असं आढळून येतं की बाबा यांनी काहीतरी फायनान्शियल ट्रान्झॅक्शन या दोघांच्यामध्ये झालेलं आहे. जसं की आपल्या सगळ्यांना माहिती आहे की वाघाचे जे काही कातडी असेल किंवा त्याचे बाकीचे पार्ट्स असतील याला चायना असेल किंवा म्यानमार या देशांमध्ये खूप मागणी आहे. तर आमचा असा एक अंदाज आहे की बाबा हे व्यक्ती आहेत जे आम्ही जे आरोपी पकडलेले आहेत यांनी जे काही कृत्य केलेलं असेल तर याच्यातून मिळालेला जो मुद्देमाल आहे तो हे लोकांनी त्या ठिकाणी सप्लाय केलेला आहे.